कोल्हापूरमधल्या इचलकरंजीमधील जर्मनी गँगला भर चौकात वाढदिवस साजरा करणं आता चांगलंच महागात पडल्याचं बघायला मिळालं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी ही कारवाई केली. भर चौकात केक कापला त्याच ठिकाणाहून सर्वांची धिंड काढण्यात आली आहे. पुन्हा असं कृत्य होणार नाही याबाबत समज देऊन त्यांना माफी सुद्धा मागायला लावली. कोल्हापूर पोलिसांसमोर या संदर्भातला व्हिडिओ हा समोर आला. तो व्हिडिओ सध्या आपण पाहू शकतो. ज्या ठिकाणी केक कापला होता या तरुणांनी त्याच ठिकाणाहून पोलिसांनी त्यांची धिंड काढली आणि दोनही व्हिडिओ जेव्हा हा का केक कापला होता त्यावेळीचा हा व्हिडिओ आहे आणि ज्यावेळी त्यांनी पोलिसांनी धिंड काढली ही दोन्ही व्हिडिओ सध्या पोलिसांनी शेअर केले. अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, कोल्हापूर पोलिसांची ही महत्त्वाची कारवाई म्हणावी लागेल. ज्या ठिकाणी खरं तर या तरुणांनी केक कापला होता त्या ठिकाणाहून या पोलिसांनी ही त्यांची धिंड काढल्याचं बघायला मिळत आहे.
गौरी, काही दिवसांपूर्वीच पोलीस अधीक्षकांनी या संदर्भातली माहिती दिली होती की कोणीही कशा चौकांमध्ये आतिषबाजी करत त्या ठिकाणी वाढदिवस साजरा करत असेल तर त्यांच्यावरती कारवाई जी आहे ती करण्यात येईल आणि तशाच पद्धतीची कारवाई जी आहे ती आता करण्यात आली. आणि कारवाई जी आहे ती म्हणजे जर्मनी गँग, जी इचलकरंजीमधली कुख्यात गँग म्हणून त्या ठिकाणी ओळखली जाते, त्याच गँगमधले काही तरुण जे ते त्या ठिकाणी होते आणि वाढदिवस साजरा करत होते. त्यांना पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवत ज्या ठिकाणी त्यांनी हा वाढदिवस साजरा केला होता त्याच ठिकाणी संपूर्ण शहरभर जे आहे ते फिरवल्याचं पाहायला मिळते. आपण हे दृश्य देखील पाहताय. एकीकडे वाढदिवस साजरा केल्यानंतरची दृश्य आहेत, तर दुसरीकडे त्याच सगळ्यांना ज्या ठिकाणी हा खर तर वाढदिवस साजरा केला जात होता त्याच ठिकाणाहून फिरवली जात असल्याचा एक व्हिडिओ आहे आणि त्यानंतर माफी मागतानाचा देखील एक व्हिडिओ जो आहे तो पोलिसांनी रेकॉर्ड केलाय. त्यामुळं नक्कीच अशा पद्धतीने कोणीही कुठेही वाढदिवस साजरा करत असेल, भर चौकात वाढदिवस साजरा करत असेल तर त्यांचे या अशाच पद्धतीनं या पुढच्या काळामध्ये कारवाई करण्यात येईल असे पोलिसांनी सांगितले. त्यामुळे निश्चितच आहे या पुढच्या काळात अशा पद्धतीच्या कारवाईनंतर कशा पद्धतीनं ही सगळी प्रकरणं थांबणार आहेत हे देखील पाहणं गरजेचं आहे. गौरी.
नक्कीच शेखर. शेखर, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.